अ, आमच्या माहेरी तिकडे. अ, लग्न झालेले आता जवळपास आठ वर्ष होत आले, परंतु अ, सुदर्शन क्रिया वगैरे हे चांगलं आहे हे माहीत होतं, परंतु रिपिटेशन झालं नव्हतं. फक्त मागच्या मला वाटतं एक सहा सात महिन्यांपूर्वी चेतन घोरपडे सरांबरोबर अ, अशीच ओळख झाली आणि अ, म, गायत्री लॉन्सला चालू असतं पहाटेचं हे समजलं. समजल्यानंतर मी आणि अ, माधुरी दिदी दोघी तिथं जात होतो. अ, दोन तीन महिने केलं, परंतु परत थंडी सुरू झाल्यावरती परत आमचा खंड पडला त्या ठिकाणी. आणि अम, तेव्हा परत म्हणजे महत्त्व लक्षात आलं की बाबा अ, म्हणजे योगासनासाठी सुद्धा किती म्हणजे फिटनेससाठी सुद्धा हे किती महत्त्वाचं आहे. सर खूप छान पद्धतीनं तिथं करून घ्यायचे आणि विशेष ह्या गोष्टीचं वाटायचं की खूप म्हणजे तिथं कमी आम्ही जणी असायचो, गायत्री लॉन्सच्या काकी, जाधव काकी आणि आम्ही तिघी चौघीच असायचो, परंतु तरी सुद्धा चेतन घोरपडे सर तेवढ्याच तळमळीनं त्या ठिकाणी आमचं सगळं करून घ्यायचे. आणि अ, मग त्यातून म्हणजे महत्त्व अ, लक्षात येत होतं, परंतु ते फॉलोअप करणं महिलांना बिझी शेड्यूलमधून इतकं शक्य होत नाही सर. परंतु अ, मग मी अ, सरांना विनंती केली की थोडं संध्याकाळचं टायमिंग ठेवा. मग आमचं हो नाही हो नाही ही बॅच चालू करताना ते चालू होतं, परंतु मग अ, सगळं श्रेयस चेतन घोरपडे सरांना जातं, कारण एक टिंब ठेवल्याशिवाय कुठलीही रेष पूर्ण होत नाही आणि नेहमी टिंब ठेवण्याचं काम चेतन घोरपडे सर करत असतात आणि एक सुवर्ण संधी त्यांनी या निमित्ताने या ठिकाणी आणून दिली. त्याबद्दल मी आमच्या सगळ्यांच्या वतीनं सरांचे, ह्या तुम्हा तुमचे सुद्धा सर आणि ज्ञानेश्वर सरांचे सुद्धा खूप खूप ऋण व्यक्त करते. अ, पण चेतन सर मला नेहमी म्हणायचे त्या कोर्सला सुद्धा, तुम्ही खूप चंचल आहे, <laughs> तुमचा स्वभाव खूप चंचल आहे. आणि अजून पण मी पूर्ण क्षमतेने म्हणजे श्वासाची क्रिया जी आहे, योगासनं हातपाय हलवायचं बाकी मी किती सुद्धा करू शकते ते म्हणजे एकदम शंभर टक्के, परंतु श्वासाचं थोडंसं मला आणखी सुद्धा नियंत्रण त्याच्यावरती मिळेना, ते खूप अवघड आहे. आणि चेतन सर मला म्हणतात तुम्हाला भविष्यात योगा टीचर व्हायचंय, तितकीशी ती सोपी गोष्ट नाहीये. ह्या कोर्समधलं सगळ्यात अवघड काय असेल तर ते योगा टीचर, म्हणजे तुमच्यासारखे गुरु भेटणं आणि त्या गुरूंनी आमच्यासारख्यांना ज्ञान देणं ते खूप अवघड आहे, ह्याची मला जाणीव आहे. परंतु तरी सुद्धा मी आत्ताच आमच्या मिस्टरांनी सांगितल्याप्रमाणे खरंच त्यांची शुगर आज सकाळी त्यांनी चेक केली तर शहाण्णव आली आहे. साडेचारशे शुगर गेली होती तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती. परंतु ते करतात, ते सगळं शंभर टक्के करतात. म्हणजे ते खरं नॉनव्हेज खूप आवडतं त्यांना, परंतु त्यांनी आता केलेलं आहे जरा डाएटचं हे. पण माझा काही चहा सुटेना, मला खूप चहा आवडतो, पण मी तरी सुद्धा प्रयत्न करेल थोडा कमी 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 करत कपावरनं घोट घोट आणि पण करेल तसा प्रयत्न. आणि आणखी म्हणजे डॉक्टर ज्ञानेश्वर असतील किंवा तुम्ही, तुमच्या सगळ्यांच्या बोलण्यातून आम्हाला खूप छान पद्धतीचं ज्ञान ह्या ठिकाणी मिळालं. शरीर घडविणारे, मनाची शक्ती वाढवणारे, बुद्धीचा विकास करणारे आणि आम्हा सगळ्यांना स्वावलंबी बनवणारे अशा गोष्टींचं शिक्षण तुम्ही गेल्या सहा दिवसांपासून आम्हाला देत आहात. निश्चितच त्याचा फायदा आम्ही आमच्या भावी आयुष्यामध्ये करू आणि ह्या गोष्टीचं सातत्य ठेवण्याचा आम्ही महिला वर्ग नक्कीच चेतन घोरपडे सरांच्या मार्गदर्शनाखाली प्रयत्न करू अशी ग्वाही देते. आणि एक जीवन हे गणित आहे, त्यामध्ये सुखाची आणि मित्रांची बेरीज करायची असते, शत्रूंना आणि दोषांना वजा करायचे असते, सुखाला गुणायचे असते तर दुःखाला भागायचे असते आणि येणाऱ्या बाकीतून समाधान मानायचे असते. हे सुखी जीवनाचं जे सूत्र आहे ते तुम्ही आम्हाला खूप छान पद्धतीनं समजावून सांगितलं. आणखी एक गोष्ट माझ्याबद्दल मला चांगली वाटली ह्या कोर्समधून की बाबा जेव्हा आपण ते हमची प्रोसेस करत होतो ना, एखाद्याचा राग द्वेष ते जाऊ देत म्हणून, पण आणि किंवा एखादी व्यक्ती डोळ्यासमोर ठेवा आणि तिच्याबद्दल तुम्हाला जर काही राग असेल तर तो दूर करा, हे जेव्हा तुम्ही म्हणायचा तर अशी कोणतीही व्यक्ती माझ्या डोळ्यासमोर येत नव्हती. म्हणजे हेवे दावे अहंकार असं तर काय नाहीये बाबा मनात, याचं एक समाधान वाटलं. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे शरीराला आकार देणारा कुंभार म्हणजे व्यायाम असतो आणि आनंद वृत्ती हीच उत्तम आरोग्यासाठी रामबाण उपाय आहे. आणि मन आनंदी असलं तर सगळं काही होतंय. शरीराच्या आरोग्यापेक्षा मनाचं आरोग्य जपावं एवढंच मी ह्या कोर्समधून खूप चांगल्या पद्धतीनं सर तुमच्या माध्यमातून शिकले. सगळ्यांच्या वतीने परत एकदा मी ऋण व्यक्त करते आणि या ठिकाणी थांबते. जय गुरुदेव.